त्यानंतर विरोधकांकडून सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी शुभेच्छा Prithviraj Chavan यांनी दूरध्वनीवरून फडणवीसांना ह्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण पाहतोय आता त्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या जाऊ लागलेल्या आहेत. Prithviraj Chavan यांनी फोन करून देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
काल संध्याकाळी मला श्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला होता आणि त्यांनी शपथविधीला येण्याबद्दल निमंत्रण दिलं होतं. मी त्यांना माझ्या वतीने शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता आपण राज्य करावं आणि त्यामध्ये एक कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन म्हणून आम्ही रचनात्मक विरोधी पक्षाचं काम करू आणि जिथं जनतेच्या हिताचं असेल तिथं सहकार्य करू, अशा मी त्यांना शुभेच्छा दिल्या.